नमस्कार. ललिता समोर आल्यामुळे जयचं चांगलंच बँड वाजलेला असतो आणि जय खूपच घाबरलेला असतो. जीजी समोर सर्व सत्य आलेलं असतं. जीजी जयचं थोबाड फोडते आणि जयला बोलते, जय, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू असं का वागलास? तुझ्यावरती मी विश्वास ठेवला होता. मला असं वाटत होतं की खरोखर तू आमचा मोठा मुलगा आहेस. जावई म्हणून मी तुला कधी स्वीकारलंच नव्हतं. मी तुला मुलाचा मान दिला होता. आजपर्यंत तू आमची खूप काळजी घेतलीस. तू आमच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास. पण जय, तुझं तर लग्न झालंय. तू तर मला फसवलंस. तू माझ्याशी विश्वासघात केलास. का जय, का तू असं का वागलास? तुला असं वागून काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव जय, आता मात्र मी तुला माफ करणार नाही. आता तुला तुझी लायकी समजलीच पाहिजे आणि त्यासाठी मी वाटेल ते करेल. तेव्हा जय बोलतोय, म्हातारे, जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? अगं तुझ्या लेकीच्या अब्रूचे धिंडवडे निघाले, धिंडवडे. तुझ्या लेकीच्या गळ्यात मी मंगळसूत्र घालणार होतो ना, ती मेहरबानी समज. अगं उपकारच करत होतो की ग तुझ्यावरती. तेव्हा मात्र जीजी जयचं थोबाड फोडते आणि बोलते, माझ्या मुलीवरती उपकार करायची गरज नाही. माझी मुलगी काही मला जड झाली नाही जय. अरे आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या मुलीला जपेन, तिला सांभाळेन. त्यासाठी मला तुझ्यासारख्या कुत्र्याची गरज नाही. जय, तू आज जे बोललास ना ते बोलून तू किती नालायक आहेस ते सिद्ध केलंस. एक नंबरचा स्वार्थी आहेस तू, स्वार्थी. आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. असं वागून तुला काय मिळालं देव जाणे जय, पण लवकरात लवकर तुझ्या पापाचा घडा भरला एवढं मात्र नक्की. आणि ती जोरात जयला खाली ढकलून देते. तेव्हा मात्र राया बोलतो, जीजी खरं सांगायचं तर हा जय एकटाच नाही आहे. या जयला कुणाची तरी साथ आहे. त्याशिवाय हा एकटा कसा काम करेल? तेव्हा जीजी बोलते, कुणाची साथ आहे राया, कुणाची? तेव्हा राया बोलतो, कदाचित तुमचा माझ्यावरती विश्वास बसणार नाही. तेव्हा मंजिरी बोलते, जीजी अगं आणखीन कुणाची साथ असणार आहे? तुला काय वाटतं, काकूला आपलं चांगलं झालेलं नेहमी आवडतं? अगं काकूला आपलं चांगलं झालेलं कधीच आवडत नाही. तिला उलट आपलं वाईट झालेलंच आवडतं. आणि म्हणूनच तर तिची ही सर्व पराक्रम चालू होती. मला काही कळत नाही का ती हे सर्व का करत होती ते? आता मला कळून चुकलंय. तिला मला उद्ध्वस्त करायचं होतं, पण तिला माहितीच नाही मी कधी उद्ध्वस्त होऊच शकत नाही, कारण माझ्या पाठीशी ठामपणे माझा जिवलग मित्र आहे. तेव्हा शशिकला म्हणते, ए मंजिरी, राया, उगाच माझ्यावरती आरोप करू नका.
तुम्ही माझ्यावरती का आरोप करताय? मी काहीच केलेलं नाही. मी जे काही केलंय ना ते ते फक्त आणि फक्त तुझ्या भल्यासाठी. मंजिरी, तू तुझ्या काकूवरती आरोप करतेस? शी, सत्याचा आता काहीच अर्थ राहिला नाही. कुणालाही मदत करायला नको, मदत करणं चुकीचंच आहे. हे ऐकून चांगलाच धक्का जीजीला बसतो आणि जीजी शशिकला जवळ जाते आणि शशिकलाच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि शशिकलाला म्हणते, बस झालं शशिकला, बस झालं. अगं माझ्या मुलीने आणि आम्ही तुझं काय वाईट केलंय की तू माझ्या मुलीच्या सुखाच्या आड येतेस? प्रत्येक वेळेला तू माझ्या मुलीच्या सुखाच्या आड येऊन का अशी कटकारस्थानं रचतेस? मला तर तुझी ही कटकारस्थानं पटच पटतच नाही. बोल बोल शशिकला बोल, असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा मात्र शशिकला बोलते, बस झालं, तुम्हाला मदत करून तरी मला काय मिळतंय ते सांगा. तुमच्यासारख्या लोकांना मदत करणंच चुकीचं आहे. तेव्हा नाना बोलतात, बघितलंस उमा, बघितलंस का? अगं शशिकलाने कसे सरड्यासारखे रंग बदलले. मुळात तिच्यावरती विश्वास ठेवणंच चुकीचं होतं. तू तिच्यावरती विश्वास का ठेवलास? मला तर तुझी ही गोष्टच आवडली नाही. तू असं वागलीसच का? तेव्हा लगेच जीजी बोलते, अहो ठेवला विश्वास, मला वाटलं होतं सुधारले ही, पण नाही हो, ही कसली सुधारते? ही तर आपल्यालाच चांगला धडा शिकवेल, आपल्या मुलीला उद्ध्वस्त करेल, आपल्या मुलीच्या आयुष्याची वाट लावायला टपले. तेवढ्यात मात्र जीजी रायाजवळ जाते आणि रायाला म्हणते, राया अरे तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे माझ्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त होत असताना वाचलं. खरं सांगायचं तर फक्त तू, तू आणि तूच जबाबदार आहेस याला. तुझे कसे उपकार मानू तेच कळत नाही. मुळात तुझे हे उपकारच कसे फेडू तेच कळत नाही. तेव्हा लगेच राया बोलतो, काय बोलतेस तू जीजी, माझे उपकार फेडायची गरज नाही. अगं माऊली आहेस तू, फक्त डोक्यावर हात ठेव आणि आशीर्वाद दे, बाकी मला काहीच नको. तेव्हा मात्र जीजी रायाच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. तेवढ्यात नाना रायासमोर येतात आणि रायाला म्हणतात, राया आजपर्यंत मी कधीच उमाच्या विरोधात गेलो नाही, उमाला काही बोललो नाही, उमा जे म्हणेल ती पूर्व दिशा असं मी वागत आलो. पण आता मात्र मला कळून चुकलंय. खरं सांगायचं तर माझंच चुकलं, मी असं वागायलाच नको होतं. मीच जर का माझ्या मुलीच्या आयुष्याचा निर्णय घेतला असता तर बरं झालं असतं. बाप म्हणून माझा उपयोगच काय? बाप म्हणून मी खंबीरपणे माझ्या मुलीच्या पाठीशी उभं राहू शकलो नाही, यातच तर मी हरलो. तेव्हा मंजिरी बोलते, नाही जीजी नाना, तुम्ही कधीच हरलेले नाही, तुम्ही तर माझा पूर्ण आधार आहात. तुमच्यामुळे आज मी जमिनीवरती पाय रोवून उभी आहे. तुम्हाला तर माहिती आहे ना नाना माझी काय अवस्था होती. तेव्हा मात्र नाना रायासमोर हात जोडतात आणि रायाला म्हणतात, राया मी माझ्या मंजिरीसाठी खूप चांगला मुलगा शोधत होतो, माझ्या मंजिरीचं आयुष्य सुखकर करेल असा.
आणि खरं सांगू का, विठ्ठलाला सांगितलं सुद्धा होतं, विठ्ठला माझ्या मुलीसाठी एक चांगला मुलगा पाठव. त्यांनी तर माझ्यासमोर हिरा पाठवला होता, हिरा. पण त्या हिरक्या हिराला पार पारखण्याची नजर मात्र माझ्यात नव्हती. खरं सांगायचं तर माझंच चुकलं आणि या मूर्ख माणसावरती विश्वास ठेवला आणि या मूर्ख माणसाच्या हातात मी माझ्या मुलीचा हात देत होतो. त्यावेळेला लगेच जीजी बोलते, अहो तुम्ही काय बोलताय, चुकी तर माझी आहे, मीच आपल्या मुलीचा हात या नालायक मूर्ख माणसाच्या हातात देत होती. पण मी असं करायला नको होतं. मी तुमचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे होती, मंजिरीवरती विश्वास ठेवायला पाहिजे होती. पण एवढंच काय, रायावरती विश्वास नाही. पण राया असं का बोलतोय याचा तरी मी पाठपुरावा करायलाच पाहिजे होतं ना. पण मी मात्र तसंच केलं नाही. जो देवासारखा धावून येत होता त्याला मात्र मी दारातून हकलत होते. पण खरं सांगू का राया, तू अगदी विठ्ठलासारखा पाठीराखा झालास आणि तू मात्र आमची साथ कधी सोडली नाहीस. खरंच राया, तुझे आभार मानावे तेवढे कमी आहेत. तेवढ्यात मात्र नाना बोलतात, राया अजून एक उपकार करशील का? ते जर का उपकार केलेस तर आयुष्यभर ऋणी राहीन मी तुझा. तू म्हणशील ते मी करेन. तेव्हा मात्र नानाला लगेच राया म्हणतो, नाना अहो काय बोलताय तुम्ही? अहो तुमच्या मुलाजवळ तुम्ही मागताय, मागा ना, तुम्हाला काय पाहिजे? अहो तुम्ही जे मागाल ते जर का माझ्या हातात असेल ना तर मी तुमच्यासाठी काहीही करेन, बोला नाना. तेव्हा नाना मंजिरीचा हात घेतात आणि रायाच्या हातात ठेवतात आणि म्हणतात, राया माझ्या मंजिरीला आयुष्यभर जपशील, माझ्या मंजिरीच्या पाठीशी असाच कायम उभा राहशील, मला आणखीन काही नको राया. तेव्हा मात्र राया खूपच अस्वस्थ झालेला असतो. मंजिरीला मात्र धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला नाना मंजिरीला बोलतात, मंजिरी याआधी मी तुझ्याजवळ काहीच मागितलं नाही, पण आज बाप म्हणून तुझ्यासाठी काहीतरी मी मागतोय, तेवढं मात्र माझं पूर्ण कर, तू रायाशी लग्न कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नानांच्या शब्दाखातर तरी राया मंजिरीशी लग्न करेल का किंवा मंजिरी लग्नासाठी तयार होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.